नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे अल्याड पल्याड या आगामी सिनेमाची टीम आणि आज मी पुन्हा एकदा या टीमला भेटते. सो सगळ्यात आधी स्वागत आहे तुमचं आणि कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त, ऑल गुड.
आता सिनेमा जवळ येतोय, म्हणजे अगदीच आलेला आहे आणि सुरुवातीला आपण भेटलेलो टीजरला, तेव्हा आपण खूप छान गप्पा मारल्या आणि आता फायनली सिनेमा येणार आहे. सो पहिल्यांदा तर मी हे विचारेन की मनामध्ये तर किती धाकधूक आहे?
नक्कीच नर्वसनेस तर आहेच आहे, कारण <clears throat> बऱ्याच दिवसांनी एकतर हॉरर फिल्म परत प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि आता एकच आठवडा उरला आहे, चौदा जूनला फिल्म रिलीज होईल. एक्साइटमेंट पण आहे, नर्वसनेस पण आहे, कारण की फिल्म आम्ही ज्या पद्धतीत शूट केली आहे, म्हणजे बऱ्यापैकी हेक्टिक शूट होतं आमचं, कारण स्टोरी एका रात्रीची आहे, त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या शूटिंगच्या नाईट शिफ्टच होत्या, त्यामुळे संध्याकाळी सहा वाजता जायचो आणि सकाळी सहा सात वाजता आमचं पॅकअप व्हायचं. सो बऱ्यापैकी हेक्टिक शूट करून आता फायनली फिल्म जेव्हा येते तेव्हा नक्कीच एक्साइटमेंट खूप आहे आणि वी आर होपिंग की आम्ही ज्या पद्धतीत शूट केली आहे फिल्म ती लुकवाईज म्हणा किंवा बॅकग्राऊंड म्युझिक किंवा सगळ्याच बाबतीत प्रेक्षकांना नक्की आवडेल.
नक्कीच. आणि अ, मला माहिती आहे की यामध्ये तुम्ही मित्र-मित्र आहात आणि तुम्ही त्या गावामध्ये येताय, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे. पण आता मी अनुष्का तुझ्याकडे येईन. अ, तुझा लूक पाहून आणि ओव्हरऑल तुझी झलक पाहून खूप मनामध्ये प्रश्न निर्माण झाले की तुझी भूमिका नक्की काय आहे याच्यामध्ये, लक्ष वेधतीये. सो मला आज ते ऐकायचंय.
ऑनेस्टली मी जास्त काहीच नाही सांगू शकत, कारण की ते फिल्म बघितल्यानंतरच कळण्यासारखं आहे. कारण आत्ता जर का मी सांगितलं ना तर ती मजा निघून जाईल. अम, पण मी एक सांगते की मला हे सगळे घाबरतायत, सो या अशी ती आहे कॅरेक्टर.
बेसिकली सुंदर मुलींना घाबरतोय आता, बेसिकली असं झालंय. <laughs> आणि I think माझ्या कॅरेक्टरबद्दल जर सांगायचं असेल तर अ, तो एक डॅशिंग कॅरेक्टर आहे. अ, म्हणजे एक गावातला मुलगा असतो ना, जो थोडासा कूल असतो, असं तो त्याला वाटतं. आता माहीत नाही बाकीच्यांना वाटतं की नाही, बट त्याला असं वाटतं की तो थोडासा मॉडर्न टाईप्स आहे, श- शहराकडून आला आहे, तर त्याला थोडंसं म्हणजे लोकांनी जास्त बघितलं पाहिजे बेसिकली, की तो तसं कॅरी करतो स्वतःला, की अ, नाही का एक ॲटिट्यूडवाला किंवा असं म्हणू शकतो आपण, जसं आपण गाण्यात बघित बघतोय. आणि एक्सपिरियन्स म्हटलं तर I think एक बेसिक जेव्हा ज्युनियर ॲक्टर की कोणत्या फिल्ममध्ये काम करतो आणि त्याला जेवढी एक्साइटमेंट असते तीच भरपूर असते, तर जर मी लीड फर्स्ट टाईम करतोय तर माझ्या मनात किती एक्साइटमेंट असेल, म्हणजे मलाच कळत नाही की मी सात दिवस कसं काढणार आहे पुढचे, because सात दिवस मला वेट करायला लागणार आहे अजून ती फिल्म यायसाठी. So I am very excited and I think everybody is.
अ, जसं तू आत्ता सांगितलंस तसं सेटवर तू कसा होतास? सेम असा होतास की काय होतं ते वातावरण? एकतर पहिली फिल्म आहे आणि सगळं वातावरण कसं होतं?
मला वाटतं सेटवर मी कसा होतो हे मी सांगायपेक्षा यांनी सांगितलं पाहिजे, कारण की <laughs> जेव्हा दुसरं कोणी ऑब्ज आता I I will behave how I want किंवा मला जसं वाटतंय, बट ते लोकांना कसं दिसतंय किंवा आउटकम त्याचं कसं आहे ते जे असतात सेटवरती त्यांना कळतं. बट ऑब्व्हियसली आमच्यासोबत खूप दिग्गज कलाकार होते आणि तेवढाच I think जेवढा रिस्पेक्ट त्यांना मिळतो तेवढाच बाकीच्यांना पण मिळालाच पाहिजे, because without them, without the rest of the team जे बिहाइंड the screen काम करतात, जर त्यांना आपण रिस्पेक्ट नाही दिलं तर I don't think जे आम्ही प्रिपेअर केलं ते बनू शकतं. कारण की ह्याच्यात म्हणजे जर एक जरी चुकला किंवा एकाने जरी काही प्रॉब्लेम केला तो पूर्ण फिल्मला अफेक्ट होतोच. आणि तो असं आम्ही खूप फास्ट फिल्म केला आहे, तर तिथे जर कोणीही चुकलं असेल किंवा कोणी कुठे रॉंग गेलं असतं तर I think ते फिल्मला खूपच अफेक्ट केलं असतं. बट सगळ्यांनी खूप कमाल काम केलं, त्यामुळे everybody deserve the respect. So I and as a new artist मला वाटतं की ह्यांनी पण मला खूप म्हणजे नाही का असं जपून ठेवलं असं मला वाटतं की असं कुठेच नाही वाटू दिलं की तू एक नवीन आर्टिस्ट आहे, तू म्हणजे काय करून घेशील किंवा what ever what ever what ever जे जजमेंट्स पास होतात ना आपल्या इंडस्ट्रीमध्ये, तसं मला कुठेच काहीच नाही वाटलं. आणि I think it is because of these guys की एक न्यू आर्टिस्टला जो एक्सपिरियन्स कधी कधी मिळत नाही तो मला मिळाला आहे. सो त्याच्यासाठी I am thankful full to every.
खूप छान जपतायत. अ, आता यावरूनच मी थोडंसं मागे येईन की सुंदर मुलींना घाबरता तुम्ही? <laughs> स्पेशली हिला घाबरता तुम्ही? सेटवर ही अशी होती?
नाही, सेटवरती <clears throat> सेट सेटवर नाही सेटवरती म्हणजे लाईक एक को ॲक्टर म्हणून नक्कीच, म्हणजे आपण जे म्हणतो ना की प्रत्येक ॲक्टर घरनं थोडं थोडं काय काय त्याच्या कॅरेक्टरच्या अनुषंगाने काही काही प्रिपरेशन करून येतो. सो मला असं वाटतं की भाग्यम काय अनुष्का यांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचं हंड्रेड पर्सेंट देण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे, म्हणजे आम्ही सगळ्यांनीच रादर. पण भाग्यम आत्ता त्याची पहिलीच फिल्म आहे, त्यामुळे त्यांनी त्याचं डेडिकेशन या फिल्मच्या बाबतीत नक्कीच बँग ऑन होतं असं वाटतं मला. आणि अनुष्काच्या बाबतीत असं आहे की ती you know ती सीनमध्ये तिचं तिचं जेवढं असायचं ती व्यवस्थित तिचं हे करून जायची, म्हणजे ती हँगआउट फारशी करायची नाही आमच्याबरोबर, कारण
मी मी करायचे नाही <laughs> मी करायचे नाही हंग.
पण एवढं सुंदर होतं, त्यामुळे व्हॅनिटीत आम्ही बसायचोच नाही. आम्ही व्हॅनिटी खुर्च्या बिर्च्या आपलं साधं जेवढं असतं तेवढं आपण करायचो, पण शॉट संपल्यानंतर व्हॅनिटीत जाऊन बसणं आणि हे सगळं.
ओके, the thing is आधी यांचा सगळ्यांचा ग्रुप झाला होता आणि माझी एंट्री जरा नंतर झाली. सो यांचं यांचंच काहीतरी कोपऱ्यात जाऊन चालू असं असं मला काय ना, I am an introvert, so मला असं स्वतःहून जाऊन बोलता येत नाही, सो प्लीज इन्क्लूड मी असं व्हायचं माझं. <laughs>
सुंदर मुलीला तुम्ही असं करायचं, तसं इग्नोर करायचं.
नाही, आम्ही उगाच आम्ही असं काही केलं नाहीये, उगाच आमच्यावरती आरोप टाकला चाललाय, बट नाही. हो, आमची ट्रिप पण झाली एक चांगली. आम्ही वन डे म्हणजे जेव्हा आमचं शूट नव्हतं तेव्हा हा आम्हाला घेऊन गेला होता एक खूपच ब्युटिफुल लोकेशनला, जे आम्ही रिव्हील नाही करणार, नाही तिथे पण गर्दी होईल. <laughs> Yes, it is a hidden spot and we are going to use it again and again. I <laughs> am sure of it.
फक्त मला जाताना सांगा, म्हणजे मी इथे नाही सांगणार. ओके, सो परत आपण सिनेमाकडे येऊयात आता की अ, सक्षम, खूप दिवसांनी तू एक सिनेमा घेऊन येतोस. तुझे आतापर्यंतचे सगळे सिनेमे पाहिले तर ते प्रत्येक सिनेमा एक वेगळा फ्लेवर किंवा काहीतरी छान आम्हाला देऊन जातो. सो तू खूप दिवसांनी सिनेमा घेऊन येतोयस, त्यातूनही तो भयपट आहे आणि स्पेशली आता मराठीमध्ये ना कुठेतरी एक रोमॅन्टिक मूव्हीजची क्रेज आली असताना आता एक भयपट भयपट येतोय. सो काय सांगशील की कसं एकतर अ, हे चूज केलंस आणि अ, कसं तुझा एक्सपिरियन्स होता?
नाही, डेफिनेटली. आणि मला असं वाटतं की प्रत्येक ॲक्टर किंवा आर्टिस्टला स्वतःवरती एक्सपेरिमेंट करायचंच असतं डेफिनेटली. आणि I feel म्हणजे मला पण असा एक थोडा त्याच्यात सेल्फिश मोटिव्ह होता की you know प्रत्येक जॉनर आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे, कारण आपण प्रत्येक जॉनरमधनं काही ना काहीतरी शिकत असतो. Like when you explore yourself, internalize तेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही स्वतःला पण खूप जास्त एक्सप्लोअर किंवा तुम्ही स्वतःला पण खूप शोधत असता. सो मला असं वाटतं की प्रत्येक जॉनर हा प्रत्येक ॲक्टरच्या नशिबात यायला पाहिजे. जसा अल्याड पल्ल्याडच्या निमित्ताने एक हॉरर जॉनर मला करायला मिळाला. आणि सेकंडली मला असं वाटतं की जेव्हा आमचा डिरेक्टर प्रीतम पाटीलने मला जेव्हा स्टोरी नरेट केली होती तेव्हा ती स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग होती. आणि मला असं वाटतं की त्याची जी टीम होती ना सगळी, that was like bang on, म्हणजे फॅ फॅब्युलस टीम. म्हणजे मला असं वाटतं की हॉरर शूट करताना तुम्हाला एकतर डिरेक्टर तर तुम्ही चांगले असतातच, पण त्याच्याबरोबर तुमची जी टीम असते ना, that is like much more important than anybody, because तुमचा डी ओ पी म्हणजे Yogesh Koli has done a fantastic job. म्हणजे मी त्याचा खूप मोठा फॅन आहेच आहे, I love his work. आणि तो मला कळ त्यांनी सांगितलं की योगेश कोळी शूट करणार आहे, तर मी म्हणलं अरे वा क्या बात आहे. कारण मग त्याच्याबरोबर मी आधी दोन तीन प्रोजेक्ट्स केले होते, so I knew him like तो फ्रेंड पण आहे, पण more more than that he is an amazing cinematographer असं वाटतं मला. त्यामुळे तो होता तिकडे, I was relaxed. आणि दुसरा जो होता हॉररसाठी जो अजून एक मेजर फॅक्टर लागतो, that was that is art. So आमचा जो आर्ट डिरेक्टर होता योगेश इंगळे, त्यांनी त्यांनी पण खूप भारी काम केलं आहे. म्हणजे लिटरली सगळे जे सेटअप्स होते ते इतके, म्हणजे आम्ही तिकडे जाऊन असे अरे किती भारी आहे, आणि ते आम्हाला भारी वाटत होतं as we were as we were makers, पण म्हणजे ते भीतीदायक वाटलं पाहिजे. आणि आम्ही आम्ही असं होतो की किती भारी आहे, आणि ते तेवढं भीतीदायक वाटत पण होतं. So it was like all in all सगळी टीम पण खूप चांगली होती. लाईक आमचा आमचे प्रोड्युसर्स मेनली शैलेश जैन आणि महेश निंबाळकर, त्यांनी पण आम्हाला खूप खूप सपोर्ट केला. म्हणजे लिटरली आमची राहण्याची सोय पण खूप चांगली होती, आमचं ब- जेवणाची सोय खूप चांगली होती. सो आम्ही जेव्हा पॅकअप करून जायचो, आम्ही इतके रिलॅक्स्ड होऊन झोपायचो. जी काही रेस्ट आम्हाला मिळायची ती इतकी रिलॅक्स्ड होती ना ऑनेस्टली. आणि मला असं वाटतं की ॲक्टर्स सोडल्यापेक्षा जी खरं तर कॅमेरामागची जी टीम असते ना, म्हणजे सगळी स्पॉट डिपार्टमेंट किंवा आर्ट डिपार्टमेंट, लाईटिंग डिपार्टमेंट, म्हणजे ॲक्टर्स तर ठीक आहे, शॉर्ट्सच्यामध्ये you know five ten minutes तुम्हाला ब्रेक मिळतो, रेस्ट मिळते, पण हे लोक तिकडे बारा काय चौदा तास अख्खा वेळ कामच करत असतात. आणि ते जेव्हा आपल्यासाठी काही कॉफी म्हणा किंवा काय, ते जेव्हा आपल्यासाठी काही गोष्टी करतात ना, मला असं वाटतं की त्यांचा जास्त इम्पॉर्टन्स आणि त्यांना असं त्यांचा जॉब खूप थँकलेस असतो, कारण की एका पॉईंटनंतर लोक ॲक्टर्स ॲप्रिशिएट करतात, डिरेक्टर, सिनेमॅटोग्राफर, आर्ट, म्युझिक, पण ह्यांचा ह्यांना कोणी जास्त फार ॲप्रिशिएट करत नाही. सो मला असं वाटतं ह्या फिल्मच्या निमित्ताने मी तर एव्हरी टाईम मी करतोच, पण एस्पेशली this time जेव्हा आम्ही जवळपास अठरा रात्री शूट केलेत, तर मला असं वाटतं की ह्यांना हंड्रेड पर्सेंट क्रेडिट त्यांना जातं, कारण की त्यांनी आम्हाला जर चांगलं आम्ही म्हणजे चांगलं दाखवलं नसतं किंवा त्यांनी आम्हाला जर चांगलं आम्हाला काय हवं नको ते बघितलं नसतं, तर मे बी आम्ही तेवढे रिफ्रेश चेहऱ्याने, कारण रात्री आपण दमलेलो असतो, झोप येत असते, सो तसं त्यांना ह्याच्यामध्ये लाईक हंड्रेड पर्सेंट मी म्हणेन की त्यांना ॲप्रिशिएट केलंच पाहिजे. And coming back to me again, the team was amazing. म्हणजे ब मकरंद देशपांड्यांबरोबर मला ब पहिल्यांदाच मी काम केलं त्यांच्याबरोबर. सो त्यांना सेटवरती बघून, त्यांना ऑब्झर्व करून लाईक आपण खूप शिकत असतो ना प्रत्येक माणसाकडनं. सो त्यांच्याकडनं भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांनी you know प्रत्येक ह्याच्यात त्यांनी आधी त्यांच्या केलेल्या कामांबद्दल काय काय सांगितलं, काही खूप किस्से सांगितले की त्यांनी कसं त्यांचं स्ट्रगल कसा होता, त्यांनी कसं केलं. आणि मला असं वाटतं की that is what like helps you a lot when you are internally growing. So मला असं वाटतं की ते खूप इम्पॉर्टंट होतं. आणि दुसरं गौरवबरोबर पण माझी पहिलीच फिल्म होती, सो त्याच्याबरोबर पण काम करण्याचा खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. आणि म्हणजे तो मित्र तर झालाच, पण मोर दॅन that मला असं वाटतं की सीनमध्ये आम काही बऱ्याच वेळा इम्प्रोव्हायझेशन व्हायचे किंवा बऱ्याच वेळेला प्रीतम आम्हाला काही गोष्टी सांगायच्या, मग आम्हाला काही सुचायचं, मग ते त्याच्याशी डिस्कस करून कसं त्या सीनमध्ये इन्कॉर्पोरेट करता येईल, काही ॲडिशन्स. सो मला असं वाटतं की working with him was an amazing experience, कारण की त्याचं कॉमिक टायमिंग तर सगळ्यांना माहितीच आहे, पण तो म्हणजे माणूस म्हणून पण इतकं चांगला आहे ना की तो तुम्हाला सगळ्यांना लाईक सांभाळून घेतो. आणि त्याचा तो एक एक त्याचा नेचर आहे की he likes to take everybody along with him असं म्हणतो ना आपण, तसं होतं. So it was lovely working with him. आणि हे दोघं तर होतेच, म्हणजे आम्ही लाईक म्हणजे जरी ही म्हणत असेल की आम्ही इन्कॉर्पोरेट नाही करायचो, पण तरी आम्ही करायचो, मग गप्पा मारायचो आणि it was all in all a good team effort. असं वाटतं की the whole team was एवढ्या डेडिकेशननी त्यांना हे प्रोजेक्ट करायचं होतं. सो मला असं वाटतं की आम्ही बऱ्यापैकी खूप मेहनत घेतली आहे आणि आता फोर्टीन जूनला जेव्हा फिल्म रिलीज होईल तेव्हा प्रेक्षकांना ती नक्कीच दिसेल.
नक्कीच. आणि आत्तापासूनच ती दिसतीये, कारण अ, ही कॉम्प्लिमेंट आहे तुमच्या फिल्मसाठी मे बी की अ, जेव्हा अ, पहिल्यांदा आपण पोस्टर लॉन्चला, टीजरला भेटलो होतो तेव्हा तुला आणि गौरवला एकत्र बघून म्हणजे आणि अ, तुमचा तो <laughs> लुक पाहून म्हणजे मला माहिती आहे की आता काय गंमत पाहायला मिळणार आहे. पण जेव्हा ट्रेलर पाहिला ना, खरोखर भीती वाटली आहे त्या गोष्टीची. म्हणजे जितकं त्यांनी सांगितलं आता की इतकं आर्ट डिपार्टमेंटने ते इतकं सुंदर दाखवलंय आणि टेक्निकली सुद्धा पाहायला गेलं तर हा मूवी खरंच खूप छान आहे. कारण भीती वाटते यार सिरियसली. आणि इतक्या छान मूवीचा, इतकं दिग्गज कलाकारांसोबत असलेल्या फिल्मचा एक भाग बनून अनुष्का तुला कसं वाटतंय?
मला खरंच, मी पकडते, <laughs> तुझं हात दुखत असेल. मला खरंच खूपच छान वाटतंय. इनफॅक्ट मला प्राऊड फील होतंय की I am a part of this amazing film, ज्याच्यामध्ये इतके दिग्गज कलाकार आहे. आणि सक्षमचं म्हणायला गेलं तर I I would really like to say this right now, मी लहानपणापासून म्हणजे मी जेव्हा पक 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 आला होता मी रोज बघायचे. येस, मी लिटरली रोज बघायचे. आणि जेव्हा मला कळलं की सक्षम आहे या फिल्ममध्ये, I was in awe. Oh my God, I like लहानपणापासून जो मला इतका आवडतो त्याच्यासोबत मी फिल्म करतेय. So I am really happy. आणि मकरंद सर तर आहेतच, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सांभाळून घेतलं. We like all of us is like a family now. म्हणजे सगळे खूप एकत्र होते ते शूटचं सगळे दिवस. So it really felt nice.
अ, मी भाग्यम तुझ्याकडे येईनच, पण तिने आत्ता ना आठवण काढली की अ, चिकलूची. सो हे खरं आहे की आपलं अ, भावविश्व बालपणी त्या चिकलूमध्ये अडकलेलं आणि आपण किती इमोशनल व्हायचो तो मूवी बघून आणि मज्जा यायची. सो कॉम्प्लिमेंट आहे तुझ्यासाठी ती. <laughs> मला चिकलूची आज आठवण झाली. <laughs> सो आता मी भाग्यम तुला विचारेन की या सगळ्या प्रोसेसमध्ये मला माहिती आहे की तुम्ही खूप दिवस रात्र शूट केलंय, धावपळ झाली आहे, नाईट शिफ्ट केली आहेत, खूप दमलेले होतात, पण कोकणात होतात, सो मज्जासुद्धा केली आहे तुम्ही. सो सेटवरचा असा एखादा प्रसंग किंवा किस्सा सांग की जो खूप फनी आहे आणि तुला लक्षात कायम राहील. आत्ताच असतं.
<laughs> मला वाटतं की म्हणजे लोक जी होती ते आसपास आमच्या ते खूप इंटरेस्टिंग होती. सो म्हणजे गौरव सर म्हणू नका की म्हणजे संदीप सर म्हणू नका, because त्यांचा ना कॉमिक टायमिंग आता बिल्ड झाला आहे खूप, म्हणजे खूप म्हणजे ते कशातही कॉमिक काढू शकतात because त्यांना इतकी सवय झाली आहे ना म्हणजे थिएटर, because they are विनोदी कलाकार. तर म्हणजे काही झालं ना, म्हणजे काही प्रसंग घडलं किंवा ते स्केरी जरी असेल तरी ते त्यातनं माहीत नाही कुठून कॉमिक उचलून आणतात आणि ते बरोबर त्याच्यात टाकून देतात. सो I think असं स्पेसिफिक मुवमेंट म्हणण्यापेक्षा I think त्यांच्यासोबत सगळेच मुवमेंट मुवमेंट्स आमच्यासाठी खूप एंटरटेनिंग होते, कारण की असं कुठेच झालं नाही की नाही का आम्हाला झोप येते किंवा काय झालं. आणि काही काही सीन्स तर असे होते की आमच्या सगळ्यांच्या सोबत होते, म्हणजे आम्ही लिटरली सगळे सेटवरती होतो. जेवढी पण तुम्हाला स्टारकास्ट दिसतीये ना, I think Chinmay sir यांना सोडलं आणि पूजा मॅमला सोडलं, सगळे एकसोबत आम्ही एका शॉटमध्ये होतो. आणि I think तो दिवस इतका इंटरेस्टिंग होता की ॲट the end Pritam सरांना सांगायला लागायचं की चला आता बस झालं, आपण शॉट घेऊ शॉट घेऊ. सो I think इतकं इंटरेस्टिंग टीम होती की म्हणजे आम्हाला कुठेच वाटलं नाही की आम्ही नाईट शिफ्ट करतोय आणि नाही का म्हणजे खूप आपण ढकलतोय किंवा असं काही चाललंय, because very interesting. आणि जसं सांगितलंच आहे ऑलरेडी की आम्ही हिच्यापासून घाबरत होतो, तर जेव्हा आम्हाला दिग्दर्शकने सांगितलं प्रीतम सरांनी की आम्हाला ह्याच्यापासून घाबरायचं आहे, and then we were like अच्छा okay, <laughs> so this is the story, okay. <laughs> असं काही होतं.
ओके, सो तुम्ही आता भयपट घेऊन येत आहात, पण अ, कदाचित तुमचा हा भयपट मराठीमध्ये काहीतरी असं एक म्हणतो ना आपण एक हिस्ट्री करून जाईल असं मला वाटतंय. सो पण तुम्हाला कोणता भयपट आवडलाय आत्तापर्यंत, हिंदी असो मराठी असो, हॉरर मूवी?
अरे मला म्हणजे आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा नो लहानपणी झपाटलेला किंवा पछाडलेला हे जे फिल्म्स होते ना, हे मला असं वाटतं की these films have created history आणि ते एका एका एक त्यांनी एक बेंचमार्क सेट केला आहे. सो मला कायम अशी भीती वाटायची की नो आपण त्यांच्या जवळपास जाऊया, म्हणजे ते म्हणजे त्या फिल्म्सना जर आत्तासारखी टेक्नॉलॉजी असती तर ते कुठल्या लेवलला फिल्म गेले असते असं मी कधी खूप खूप वेळा इमॅजिन करतो. सो मला असं वाटतं त्यांनी काही नसताना एवढ्या मोठ्या फिल्म्स बनवल्या, तर आता सगळं असून आपण त्यांच्यापर्यंत पोचतोय का ही एक धाकधूक कायम मनात असायची. आणि या तर मराठी फिल्म्स माझ्या खूपच फेवरेट आहेत, पण बाकी आता हॉलिवूडचे त्याची सगळी गणितच वेगळी आहे, त्यामुळे ते कॉन्जुरिंग काय किंवा हे ते हे तर फेवरेट फिल्म्स आहेच आहेत. पण मला असं खूप प्रकर्षाने जाणवत होतं की आपण आपल्या मराठी सिनेमांच्या तरी तोडीस तोड जायला पाहिजे असं एक वाटत होतं.
अ, झपाटलेला पछाडलेला बरोबर आत्ता मध्ये लपाछपी एक आलं होतं. It also created a nice image. So मला असं वाटतं की त्याच्याही वरचा आमचं असू शकतं.
I think me horror films खूप कमी बघितले आहेत आणि मी ह्या फिल्मसाठी बघितले होते सो that आम्हाला रेफरन्स मिळेल काहीतरी, कारण की मी म्हणजे जेन्युअनली मी हॉरर फिल्म बघताना मी खूप घाबरतो. तर <laughs> जेव्हा पण मला दीदी विचारायची की चल आपण थिएटरला जाऊ आणि हॉरर फिल्म बघू, I was like नको नको असू दे.
Will watch someone something else, ऑप्शनमध्ये काय ते सांग. <clears throat> तर असं काही होतं. बट I think मी जास्त हॉलिवूड फिल्म्सच बघितलेत आणि त्याच्यात खूप सारे ऑप्शन्स अँड व्हेरिएशन्स आहेत, कारण की I think त्यांनी तो जॉनर खूप आधीपासून एक्सप्लोअर केला आहे. आणि आता ह्या फिल्मनंतर जो आम्ही केला आहे तो मराठीत I think इतक्या लेवलला तो जॉनर एक्स एक्स हे नाही झाला आहे, because जसं तो म्हणला की तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती जेव्हा झपाटलेला वगैरे.
फक्त भीती वाटून घाबरण्यापेक्षा ह्या फिल्ममधनं टेकअवेज खूप आहेत. म्हणजे जे व्ही एफ एक्स जे आमचं झालेलं आहे तो एक मोठा टेकअवे असेल किंवा आमची सिनेमॅटोग्राफी असेल तर तो that will be a plus point. So आणि <clears throat> हॉरर फिल्म ना आपण स्मॉल स्क्रीनवर बघू शकत नाही. सो मला असं वाटतं की हॉरर फिल्मचं तुम्हाला जर हंड्रेड पर्सेंट एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तो नक्कीच थिएटरमध्येच मिळेल, कारण की तिकडे सगळे साऊंड इफेक्ट्स आणि या सगळ्या गोष्टींचा जो एक त्याला एक हातभार मिळतो त्यांनी फिल्म नक्कीच लिफ्टअप होते असं वाटतं. सो हॉरर फिल्म आहे म्हणून एस्पेशली लोकांनी थिएटरमध्ये जाऊनच फिल्म बघायला पाहिजे.
हॉरर फिल्म आणि विथ फॅमिली बघण्यासारखी ही फिल्म आहे. सो येस, डेफिनेटली त्याच्यामध्ये साऊंड इफेक्ट्स तर आहेत, व्ही एफ एक्स कमाल आहेत आणि सगळ्यांची मेहनत एवढी आहे. बी जी एम अमेझिंग आहे, जे तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलंच असेल. ट्रेलरच एवढं अंगावर येतं तर फिल्मचं काय होईल. So I really like tell you guys की प्लीज जाऊन बघा.
मला वाटतं की खूप वेळानंतर इतकं मोठं स्टारकास्ट सोबत येतंय आणि ते बघायला ऑटोमॅटिक प्रेक्षक उत्सुक असतीलच, because मी जसं ऑलरेडी सांगितलं मला सात दिवस वेट होत नाही आहे. तर मला वाटतं की आम्ही जे टीजर्स आणि ट्रेलर्स रिलीज केले त्याच्यात पण खूप चांगला रिस्पॉन्स झाला. जेव्हा आम्ही ट्रेंडिंग वनला पण आलो होतो तर I think त्याच्यावरनं कळतंय की प्रेक्षक तसंही जाणारच आहेत. बट तरी मी सांगणार की नक्की हा फिल्म बघा थिएटरमध्ये जाऊनच, कारण की त्याची मजा जसं मी सांगितलं, जो साऊंड आणि ते सगळं आहे जे अंगावरती येतं ते I think थिएटरमध्ये तुम्हाला खूप मजा येईल ते बघायला. तर I think त्यामुळे थिएटरमध्ये जायलाच पाहिजे. आणि एक्साइटमेंटमध्ये मी म्हणतोय की आमच्या मनात आहे एकच धून आणि ती आहे चौदा जून, तर नक्की जाऊन बघा आणि आम्हाला पण कळवा की तुम्हाला फिल्म कसा वाटला.
वा, मस्त. आणि प्लॅनेट मराठीकडून तुमच्या या मूव्हीसाठी आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Thank you.